20 लाखामध्ये 1 BHK आणि 15 लाखामध्ये 1 RK, 13 लाखामध्ये 1 RK तुम्हाला बाजूबाजूला सुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार. तसा हा रिद्धी सिद्धी फेज 2 पाहू शकता तुम्ही की आता आपण जिथे उभे आहोत याच्यामध्ये, या बिल्डिंगमध्ये तुम्हाला लिफ्टची सुखसुविधा आहे. सेकंड, लेफ्ट आणि राईट साईडला पूर्ण पार्किंग स्पेस दिलाय. पार्किंग स्पेस तुम्ही पाहू शकता. कार, बाईक उपलब्ध राहणार. बिल्डिंगमध्ये एक चांगला डिस्टन्स आहे, 15 ते 20 फुटाचा डिस्टन्स दिलाय, म्हणजेच की व्हेंटिलेशन वगैरे तुम्हाला प्रॉपर दिलं याच्यामध्ये. तर मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवून देतो. याच्यामध्ये तीन वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, 505, 530, 550 आणि चौथा ऑप्शन आहे सर्वात मोठा 1 BHK हवा असणार 27 25मध्ये, तर 627चा एरिया. फर्स्ट, सेकंड, थर्ड तुम्हाला कुठेही उपलब्ध करून देऊ शकतो आपण फ्लॅट. एका फ्लोअरला तुम्हाला 10 फ्लॅट्स उपलब्ध करून दिला बिल्डर्सने. चार माळ्याचं कन्स्ट्रक्शन आहे. जसं पाहू शकता, हा आहे आता 505चा 1 BHK. आत आल्यावर तुम्हाला लिव्हिंग रूम प्लस की TV unit, या कॉर्नर पीसला तुम्ही सोफा सिटिंग ठेवू शकता. बाल्कनी, तुम्हाला म्हणालो की रिद्धी सिद्धी फेज 2 मध्ये प्लस पॉईंट जसं की तुम्ही एक्स्ट्रा बाल्कनी एक्सटेंड करू शकता. राईट साईडला आहे WC आणि आंघोळीचं बाथरूम. सर, तुम्ही ग्रामपंचायतला स्टोरेजसाठी, टाकीसाठी एक वेगळा स्पेस दिला असतो, कारण की आपल्याकडे 2.5 तास पिण्याचं पाणी तर 24 तास बोर वॉटर असतो. लेफ्ट साईडला आहे किचन स्पेस. किचन स्पेस डक्टमध्ये तुमची विंडो असणार, व्हेंटिलेशन प्रॉपर आहे मित्रांनो. बेडरूम 10 बाय 10.5 फुटाचा बेडरूम आहे याच्यामध्ये आणि याचं पॅकेज फक्त आणि फक्त 20 लाखामध्ये मित्रांनो होऊन जाणार, तोही रजिस्ट्रेशन सोबत. रजिस्ट्रेशन सोबत फक्त आणि फक्त स्वराज डेव्हलपर्स देतो. अदर कोणताही एजंट, बिल्डर तुम्हाला या पॅकेजनुसार कोणताही पॅकेज देऊ शकत नाही. जर तुम्हाला रिद्धी सिद्धी फेज 2मध्ये काही क्वेरी असणार किंवा माहिती हवी असणार तर नंबर खाली आला असेल, कॉन्टॅक्ट करा, पूर्ण माहिती मिळवून घ्या. नक्की या विजिटला पूर्ण फॅमिलीसोबत. धन्यवाद.